वृंदावनाच्या त्या गंधमय वाऱ्यात, जिथे प्रत्येक झाड, प्रत्येक फूल साक्षीदार होतं कृष्णाच्या लीलांचं, तिथं एक दिवस माधव शांतपणे नदीकाठी बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर एका निरागस हास्याचं तेज होतं. त्याचे कुरळे केस वाऱ्याच्या झुळुकीत नाचत होते आणि डोक्यावरच्या मोरपिसाने त्या दृश्याला स्वर्गीय स्पर्श दिला होता. त्याच्या हातात एक छोटा, मृदू पक्षी होता, जणू जीवनाचं नाजूक रूपच. तो पक्षी थोडासा घाबरलेला, पण माधवाच्या कोमल स्पर्शामुळे थोडा शांत होता. तेव्हा राधा, जी गुपचूप दुरून त्याला पाहत होती, हळूच चालत त्याच्याकडे आली. तिच्या मनात अनेक प्रश्न होते. प्रेम म्हणजे नेहमीच जपणं, धरून ठेवणं, असं तिला वाटायचं. तिला भीती वाटायची, जर तिनं एखाद्याला मोकळं केलं, तर तो कदाचित परत मिळणार नाही. पण माधव, ज्याच्या डोळ्यात विश्वाचं गुपित लपलेलं होतं, त्या क्षणी काहीतरी वेगळंच शिकवायला सज्ज होता. माधवने हळुवारपणे त्या पक्ष्याला आकाशात सोडून दिलं. पक्षी क्षणभर गोंधळला, मग आपले पंख पसरवून उंच उडू लागला, मोकळा, स्वतंत्र. राधा थोडी व्याकुळ झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू झरत होते. तिनं माधवाला विचारलं, "माधव, तू त्याला सोडून का दिलंस? तुला त्याचं प्रेम नकोय का?" माधव हसला. एक शांत, गूढ हास्य करत म्हणाला, "राधे, प्रेम म्हणजे पकडणं नाही. प्रेम म्हणजे मुक्त करणं आहे. जे तुझं प्रेम खरं समजतात, ते कधीच तुला सोडत नाहीत. आणि जे तुझं जपणं जाणत नाहीत, त्यांच्या हातून सुटणं हेच तुझ्यासाठी वरदान असतं." त्याच्या शब्दांनी राधाच्या मनावरचा धूर हटला. तिला कळून चुकलं, प्रेमात बंधन नसावं, प्रेमात उड्डाण असावं. प्रेम म्हणजे एखाद्याला स्वतःच्या मार्गावर चालण्याचं स्वातंत्र्य देणं. त्या दिवसानंतर राधाचं प्रेम बदललं. तिनं माधवावर हक्क गाजवणं थांबवलं आणि त्याच्याबरोबर प्रत्येक क्षणाचा निखळ आनंद घेऊ लागली. अपेक्षा न ठेवता, केवळ प्रेम करत. आणि माधव? तो तर आधीपासूनच प्रेमाचा मूर्तिमंत स्वरूप होता, जिथे प्रेम म्हणजे देणं आहे, नाही तर मागणं. वृंदावनाच्या प्रत्येक फुलात, प्रत्येक वाऱ्याच्या झुळुकीत आजही त्या प्रेमाची गंध दरवळते, जिथे प्रेम म्हणजे मुक्तता आहे, स्वातंत्र्य आहे आणि परिपूर्ण आनंद आहे.